नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. बघू शकता मित्रांनो बाजार कशा पद्धतीने भरला आहे. तर मित्रांनो आज बऱ्यापैकी बाजार कमी प्रमाणात भरलेला आहे, बघू शकताय. तर मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशी आपण त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगा. आपली एक कमेंट लाख मोलाची आहे मित्रांनो. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर्सी गाय असतील, एच एफ गाय, पाड्यांचा बाजार असेल, शेळीचा बाजार असेल, म्हशींचा बाजार असेल, बैल बाजार असेल, सर्व प्रकारचे बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अद्याप जर अजून नजर चुकीने कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया.
मुलाखत घ्या लागल्यात.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कोल्हापूर.
कोल्हापूर. बरं, ही घेतली का विकाय आणली?
घेतली या.
आता घेतली काय? कितीला घेतली?
ऐंशी हजार.
किती वेळ येतात आहे?
हा, दुसऱ्या येतात.
किती वेळ येतात होते? दुसऱ्या येतात. दूध दूध किती दिलं म्हणून सांगितले?
दूध पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर म्हणून सांगितलं. दाताला काय सांगता येईल का?
दाताला काय नाही.
नाही काय? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव नाव बिरू देवणे, नव्याण्णव साठ चाळीस छप्पन दहा.
ठीक आहे, धन्यवाद.
कोणीकडे आज
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
उंबरे गाव.
बरं, शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती वेळ येत आहे म्हैसाई?
तिसऱ्या.
हा, तिसऱ्या येत आहे.
तिसऱ्या.
पोटातलं तिसरा आहे काय?
हां.
दुसऱ्या वेताला किती चालली?
पाच पाच.
पाच पाच लिटर. या तर मित्रांनो बघू शकता ही पाच पाच लिटर दूध दिले म्हशीनं. किती दिवस बाकी आहेत मामाईला?
त्याला अजून अं, पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईल. हां ठीक आहे. तर पंधरा दिवस अजून कास करणार आहे. शेतकरी म्हैस मित्रांनो बघू शकताय. किती काय सांगता किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार. बरं, किती आलं तर सोडाय?
पासष्ट.
पासष्ट आलं सोडाय. दुधाय बोली देणार मामा? शेतकरी आहे नक्की?
हम्म.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुकाराम वाघमोडे.
हां,
तुकाराम वाघमोडे. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर नाही सांगता येत त्याला.
सांगता येत नाही काय? बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. साळमुख.
हां, बरं, तालुका?
साळमुख. माळशिरस.
ठीक आहे. किती वेळ येत आहे म्हैसाई?
दुसऱ्यात आहे.
कुठल्या ब्रीड जाई?
ही मोरामधला आहे.
मोरामध्ये येते. तर मित्रांनो बघू शकता हे मोरा ब्रीडमधली म्हैस आहे, दुसऱ्या येत आहे. पहिल्या वेताला किती चालली दुधाला?
सहा लिटर एका टायमात.
सहा लिटर एका टायमाला. बरं, शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी. तर मित्रांनो बऱ्यापैकी शेतकरी या म्हशी आपण कर कव्हर करत आहोत. सहा सहा लिटर एका टायमाला दूध दिले या म्हशीनं, बघू शकताय. तर काय होईल किंमत?
मध्ये एकदा
एक लाख दहा. दुधा बोली देणार का?
होय.
तुमची म्हणजे घरची म्हैस आहे का विकत?
घरचे घरचे.
घरचीच आहे का? बर, अं, बघू शकताय मित्रांनो, ठेप्याला वगैरे कसं आहे आपण बघू शकताय.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस एकोणतीस अठरा नव्याण्णव.
हा हा
कितीपर्यंत सोडाय फायनल?
नव्वद पर्यंत सोडाय पाहिजे.
नव्वद आलं का देऊन टाकायचे.
हा.
तर मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाची म्हैस, शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे, नव्वद हजार आलं तर सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे मामा, धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कोल्हापूर.
कोल्हापूर. बर, किती वेळ येत आहे म्हैस आहे? कितीला झाला व्यवहार?
दुसरे
कितीला झाला आता?
पाचला झाला.
पासष्टला झाला. किती दिवस बाकी दिला? दहा बारा दिवस बाकी आहेत. तर मित्रांनो बघू शकताय, मोठे मापाई म्हैस आहे, पासष्ट हजारला हिचा व्यवहार आता जस्ट झालेला आहे. बघू शकताय. दूध किती देते बाया?
तिथं बारा लिटर चांगले.
बारा लिटर. बर,
बारा लिटर. तुम्ही घेतली काही?
होय.
तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव सौरभ शेवाळे.
हम्म
सौरभ शेवाळे.
शेवाळे.
मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर शहात्तर एकोणचाळीस पंचवीस.
नव्याण्णव सत्तर शहात्तर एकोणचाळीस पंचवीस.
ठीक आहे, धन्यवाद.
बर, काय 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 बघून घेतली म्हैस तुम्ही? काय बघितलं म्हशीत?
काय चांगले आहे म्हणून घेतले.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मोडनिंब.
मोडनिंब.
हम्म.
बर, तर दाताला कशी आहे म्हैस?
मोडनिंब कडदातावर आहे.
कडदात करते काय? बर, तर दूध किती चालू आहे
पहिल्या त्याला चार लिटर, दुसऱ्या तर
आता? दुसऱ्या वेताचे आहे काय? दुसऱ्या वेताचे आहे. बर, पहिल्या वेताला किती चाललं दूध?
चार लिटर.
एका टायमाला चार लिटर. बर, आपण व्यापारी आहे काय?
हम्म.
बर, दुधा बोली ती देणार ना?
होय.
बर, तर मित्रांनो बघू शकता, व्यापाऱ्याजवळ जी म्हैस आहे, टेपेलो जरा पुढं वडाई बघू शकता. अजून कच्चे कास करणार आहे. ठीक आहे ठीक आहे. काय सांगली किंमत?
किंमत सांगा पंच्याऐंशी.
किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कितीपर्यंत सुटन?
पंच्याहत्तर हो.
पंच्याहत्तर आल्या देऊन टाकाय. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शरद पवार.
हा हा, मोबाईल नंबर.
शरद पवार. सत्त्याण्णव तीस त्र्याहत्तर अठ्ठावीस तेवीस.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार हो. चिंचोली.
चिंचोली.
हा,
बर, हे किती वेळ येत आहे म्हैस आहे?
हे दुसरं येताच्या.
बर, कुठल्या ब्रीडचा आहे?
हे एकदम हलक्यातलं आपलं गरीबाला दूध खायला गावरान.
हलके गावरान आहे काय? बर, तर तर बघू शकता मित्रांनो, बारक्या मापा या म्हशी यांच्याकडे आपण बऱ्याच शेतकरी मित्र या कमेंट येत होत्या की बारक्या म्हशी दाखवा, त्यांच्यासाठी कमी किमतीच्या लहान म्हशी दाखवत आहे. हो मामा, किती वेळ येता म्हणला?
दुसऱ्या येताच्या या.
काय किंमत सांगताय?
हिचं पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगताय. कधी झाले खाली?
हां, हे आता एक दोन महिने झाले. दोन
दोन महिने झाले खाली होऊन. तर मित्रांनो दोन महिने खाली काय रेडी आहे का?
रेडी आहे.
ही कुठल्या ब्रीडची म्हैस आहे म्हणला?
ही एकदम साध.
बरं, कितीला सुटल? पस्तीस किंमत सांगताय, पंचवीस आले का देऊन टाकायचे.
पंचवीस एक हजारापासून. हां, दोन दोन अडीच दोन अडीच.
दूध किती चालू आहे? दोन अडीच लिटर. तर मित्रांनो पंचवीस हजार आलं सोडा असं यांचं म्हणणं आहे. त्या म्हशीला त्या ठिकाणी
तर त्याच म्हशीचा मित्रांनो त्याच म्हशीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे. तर आपण व्यवहार बघू शकताय.
नाही नाही, लगेच येणार, लगेच येणार गेला.
कितीला मागते ती?
हे बावीस हजारला, बावीसला मागते ते.
बावीसला काय? बरं ठीक आहे, या पुढे या. तर मित्रांनो हे पार्टीच आहे का?
हे ताने
कधी झाले खाली?
त्याच्यात हे पंधरा दिवस झाले हळद.
कधी झाले खाली? पंधरा दिवस झाले.
हम्म हिला सहा लिटर दूध आता.
किती चालू आहे दूध? सहा लिटर. किंमत काय सांगताय?
हे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. तर मित्रांनो बघू शकताय पंच्याहत्तर हजार मालकाने किंमत सांगितली.
हे गौराळमध्ये मुडकी आहे जरा.
सहा लिटर दूध चालू आहे.
नाही नेमतील धरून ह्याला तुला बरोबर.
एका टायमाला सहा लिटर चालू आहे.
दोन टायमात
दोन टायमात. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
देऊ पन्नास पंचावन्न पत्र.
पन्नास आला सोडा. ये या पुढं.
हम्म
ही पार्टी आहे काय?
हे पार्टी
बरं, किती किंमत सांगताय?
तिचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. किती दिवस झालं खाली होऊन?
दोन तीन महिने झाले.
तीन महिने झालं. बरं, कितीला सुटेल आता?
हम्म ते सुटेल की पस्तीस पत्र, तीस पस्तीस पत्र.
तीसच्या आतनं सुटेल का?
हां,
चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर देणार आहे जमवून.
देणार देणार.
बरं, तर मित्रांनो पार्ट्या म्हशी त्या बऱ्यापैकी बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या की पार्ट्या म्हशी कमी किमती या म्हशी दाखवा, तर त्यांच्यासाठी आपण हा विशेष व्हिडिओ बनवत आहोत.
पंचावन्न म्हणलं.
बरं, एक तीसच्या आतनं सुटेल. बर, हे
होय होय होय. हे झाले गेले पंधरा दिवस झाले येऊन.
कधी झाले खाली? पंधरा दिवस झालं.
हम्म
बर, तर बघू शकता मित्रांनो पंधरा दिवस झालं खाली होऊन. वासरू खाली काय?
हा रेडी आहे.
खाली काय रेडी आहे काय?
हम्म
बर, काय सांगता किंमत?
हिचं पन्नास हजार.
पन्नास हजार. कितीपर्यंत सुटेल?
हे सुटेल तर पस्तीस पस्तीस छत्तीस.
पस्तीस आलं तर सुटेल. तर शेतकरी मित्रांनो पस्तीस हजार आलं तर ही म्हैस द्यायची असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शंभू महादेव हजारे.
हजारे. हां,
माने नंबर सांग रे. नंबर माझा
मोबाईल नंबर. हा
बहात्तर एकोणपन्नास
हां
बारा एकसष्ट त्र्याऐंशी.
बारा एकसष्ट त्र्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार, आम्ही विटेकडच आहे.
कुठल्या गावचा आहे? विटे. बार किती वेळ येत आहे म्हैस आहे?
ही तिसऱ्या येताची आहे.
पोटातला तिसरा आहे काय?
हो हो,
दुसऱ्या हाताला किती चालले?
अ, दहा लिटर.
दहा दहा लिटर, म्हणजे सॉरी दहा लिटर, पाच पाच लिटर.
हो, पाच पाच लिटर, दहा लिटर.
बरं, काय सांगता किंमत?
किंमत अ, सांगतो एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हो,
बरं, किती होईल व्यवहारला बसले?
काय पंच्याऐंशी पत्र.
पंच्याऐंशी आल्यावर सोडा. कुठल्या ब्रेडचा आहे?
हम्म, हम्म. हा, आ, आता टोपान जरा निघाले, नाही तर मुरामध्येच आहे ती.
ब्रेड कोणता आहे म्हशीचं? मोरामध्ये काय?
हां, टोपान निघाले. हो सर सर सर.
हां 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 बरं बरं. म्हणजे ते वरचं शिंग हे झालं का?
हा, टोपान निघाले निघाले, उपासले.
मोडले कापले? उपसलंय काय?
हां, उपासले.
तर मित्रांनो बघू शकताय, म्हणजे जरा पुढं चालवा तिला.
तर अं, बघू शकताय ठेप्याला वगैरे कसं आहे. किती दिवस बाकी आहेत म्हणला?
हे पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेला अजून.
हा, पंधरा दिवस, पंधरा दिवस.
आता पाच पाच चालेल का?
होय, दहा लिटर आहे दूध.
बर, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अ, धनाजी मारुती कोळेकर.
धनाजी कोळेकर.
कोळेकर, हां.
हा.
अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस सहासष्ट अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस सहासष्ट अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
व्यापारी आहे का तुम्ही?
हा, व्यापारीच आहे आम्ही.
काय बोलीत म्हशी देताय तुम्ही?
काय दुधाच्या बोली देतोय की.
देताय का?
होय होय होय.
सड अंग सगळं?
हा, सड अंग बाकी सगळं आहे, बाकी काय त्याला मालक आहे आम्ही.
बर, समजा काय प्रॉब्लेम आला समजा, आता तुम्ही तर काय बनवत नाही म्हशी.
तर बदलून देणार, बदलून देणार.
बर, बदलून देणार.
हा हा, बदलून देणार हो, ठरवून पुन्हा बदलून देणार ना.
म्हशीला म्हैस देणार.
म्हैस काय खराब लागली तर
हा हा
म्हैस रिटर्न घेणार आणि दुसरी ठरवून देणार.
तो ठरवून देणार. ती दर तिचा व्या- करायचा, पुन्हा मग ही जरा कमी होणार हो, आता येल्यावर पुन्हा जरा कमी होत नाही ती.
हा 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 ऍडजस्ट करून देताय म्हणजे.
असं करायचं ॲडजस्टमेंट. हा, ॲडजस्ट करून देतो.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद.
चल.
तर अं, शेतकरी मित्रांनो, बघू शकताय अं, सांगोला म्हैस बाजार आहे, त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे एवढा जास्त भरलेला नाही, कमी प्रमाणात भरलाय. आपण व्यापाऱ्यांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, सर्व म्हशी कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. तर अं, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.